हां, मी कोबीच्या वड्या केल्यात. सगळं तयार करून ते जसं सांगितलं तसं मोबाईलवर बघूनच केलं, रेसिपी बघून. तर हे वड्या केल्यात अशा उकडून घेतल्या, कापून घेतल्या. आता हे तळायचं आहे, तळून घेते. एकटीनंच सगळं करायचं व. हे बघा, तेलात टाकलं. मोबाईल पण एकटीच धरते आणि एकटीच सगळं करते, त्याच्यामुळं ते काय काय करायचं एकटीनं. तर हे असं तळून घेते. सकाळी कोथमीर घेतली व सस्ती आली होती, मग पाच रुपयाची पिंडी घेतली आणि परत कोबीचा एक गड्डा घेतला पाच रुपयाचा, छोटासा आपला एवढा घेतला. आणि त्या म्हणलं कोबीची भाजी करण्यापेक्षा आपलं वड्याच करावं, म्हणून ते वड्या करायला घेतल्या मी. हे बघा, असं एकटीच आहे तरी पण मी आपलं एकटीसाठी करते, त्याचंच म्हणलं तुम्हाला करून दाखवायचं. मी साधी आहे आपली आजी, तर माझ्याकडे जरा लक्ष द्या. हे बघा, असे लालसर ह्याच्यावर जसं सांगितलं तसं मी केलं. त्याच्यात सगळं ती हिरवी मिरचीची पेस्ट, तीळ, मीठ, सोडा ते सगळं टाकलं आणि असं हे केलं. हे एकटीसाठीच करायचं म्हणून आपलं एवढंच आपलं हे करायचं म्हणलं तर ते असं हे करते मी. तर इथून पुढं आता मी प्रत्येक सणाला ह्याला सगळं काय ते करीन, ते टाकीत जाईन. तर मला ती तुम्हाला सांगायचं म्हणजे मला ती गोष्ट सांगायची का नाही, तर हे मोबाईलचं बी कसं होतं आहे, व्हिडिओ अडकून बसतो आहे. मी ती गोष्ट तुम्हाला एकच पहिलाच भाग, ते मला भाग टाकता येत नाहीत आणि आधी ते सगळं विचारून घेते आणि मग सांगते ती भाग, ही पहिला भाग, हे दुसरा भाग, असं ते तुम्हाला सांगते. हे बघा, ह्या अशा वड्या झाल्यात.
तर हे आता अशा झाल्यात बघा, अशा तळल्यात मी, चांगल्या वाटत्यात. ते गार झाल्याशिवाय काही वाटायचं नाही. परत मग आता उद्या सकाळी मी डोसे करणार आहे, त्याचं बी नाश्त्यासाठी करणार आहे डोसे. त्याच्यासाठी मी ती तांदूळ डाळ भिजू घातली, ते केल्यावर परत टाकते मग.